नमस्कार मित्रांनो, पाहूया आजचा पहिला प्रश्न. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय ए महात्मा फुले, बी स्वामी दयानंद सरस्वती, सी राजा राममोहन रॉय आणि डी रामकृष्ण परमहंस. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी राजा राममोहन रॉय. हा आहे पुढील प्रश्न. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? पर्याय ए यशवंतराव, बी जयसिंगराव, सी हिंदूराव आणि डी नारायणराव. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए यशवंतराव. पुढील प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी परित्यक्ता स्त्रियांना होणाऱ्या अपत्यांचा सांभाळ करण्यासाठी आपल्या राहत्या घरी काय सुरू केले? पर्याय ए शिशु संगोपन गृह, बी आधारवड, सी बालहत्या प्रतिबंधक गृह आणि डी पाळणाघर. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी बालहत्या प्रतिबंधक गृह. पुढील प्रश्न पहा. डॉक्टर आंबेडकरांनी सन 1927मध्ये मनुस्मृती ग्रंथाचे दहन कोठे केले? पर्याय ए नाशिक, बी रायगड, सी पुणे आणि डी महाड. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी महाड. पाहूया पुढील प्रश्न. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? पर्याय ए मूळशंकर, बी शंकराचार्य, सी भीष्माचार्य आणि डी विद्याधर. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए मूळशंकर. पुढील प्रश्न आहे, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगची स्थापना किती साली करण्यात आली? पर्याय ए 1910, बी 1915, सी 1920 आणि डी 1925. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी 1920. पाहूया पुढील प्रश्न. महात्मा फुले यांचे मूळ उपनाव काय होते? पर्याय ए फुले, बी गोऱ्हे, सी माळी आणि डी साळी.
आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गोऱ्हे. हा आहे पुढील प्रश्न. 1924मध्ये भारतात परतल्यावर डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या हायकोर्टात वकिली सुरू केली? पर्याय ए दिल्ली, बी चेन्नई, सी कोलकाता आणि डी मुंबई. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी मुंबई. पुढील प्रश्न पहा. भारतीय जातीव्यवस्था कशावर आधारित आहे? पर्याय ए रंगावर, बी गुणावर, सी कार्यावर आणि डी जन्मावर. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी जन्मावर. हा आहे पुढील प्रश्न. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानाचा कार्यभार कधी हाती घेतला? पर्याय ए 1 एप्रिल 1891, बी 2 एप्रिल 1894, सी 15 जून 1896 आणि डी 1 जुलै 1897. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी 2 एप्रिल 1894. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.